श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे वरात माघारी. रत्नागिरी जिल्ह्यातलं एक छोटंसं गाव. गावाच्या ओसरीवर गप्पा आणि एक हलकीशी लगबग. गावातल्या प्रत्येकाच्या चेहऱ्यावर एक वेगळीच उत्सुकता दिसत होती. कारण गावात एक मोठं लग्न होणार होतं. मायाताईंनी आपल्या एकुलत्या एक मुलीचं, सिद्धीचं लग्न ठरवलं होतं. मायाताई गावात आदराने बोलल्या जाणाऱ्या महिला होत्या. नवऱ्याच्या अकाली मृत्यूनंतर घर, शेती आणि पोरगी सावरणं हे सगळं त्यांनी एकटीनं केलं. सिद्धी लहानपणापासून अभ्यासात हुशार, समजूतदार आणि आईवर जीवापाड प्रेम करणारी मुलगी होती. लग्न ठरण्याआधी अनेक स्थळं आली. काही वेळेला मुलाच्या घरच्यांना सिद्धी फारच साधी वाटायची, तर कधी कधी मायाच्या परिस्थितीला कुणी साथ देईना. पण अखेर एक स्थळ जमलं. पाटील कुटुंब. शहरात मोठा व्यवसाय करणारा मुलगा विशाल. स्वभावाने गोड, शिक्षणात चांगला आणि दिसायलाही देखणा. विशालचे आईवडील थोडे मोठे, सुसंस्कृत घराण्याचे होते. "आम्ही फार काही अपेक्षा करत नाही," असं पहिल्या भेटीत त्यांनी म्हटलं आणि मग गोष्टी जलद घडू लागल्या. सिद्धीच्या चुलत्यांनी लग्नाची तारीख काढून दिली. श्रावण महिन्यातल्या एका सुंदर मुहूर्तावर सिद्धीचं लग्न ठरलं. लग्न घरात नाही, तर गावातल्या मंगल कार्यालयातच ठेवायचं ठरवलं. मायाच्या घरात लगबग वाढली. "आई, तू थकली नाही का एवढं सगळं काम करून?" सिद्धीने काळजीने विचारलं. "अगं, मुलीचं लग्न एकदाच असतं, दमायला वेळ कुठे आहे?" माया हसून म्हणाली. सिद्धीने मायेने आईच्या चेहऱ्यावरून हात फिरवला. त्या मायेच्या स्पर्शात थकव्यालाही विसावायचं होतं. साखरपुडा झाला होता. गावात फटाक्यांची आतिषबाजी झाली होती. पाटील कुटुंब, विशेषतः विशालचे आई-बाबा, सुरुवातीला चांगले वाटले. पण साखरपुड्यानंतर हळूहळू त्यांच्या बोलण्यात आपण मोठे आहोत याचा सूर दिसू लागला. "अहो, मंगळसूत्र सोन्याचंच घालणार ना? आमच्याकडे अशी परंपरा आहे," विशालची आई सहज म्हणून गेली. मायाच्या कपाळावर आठी पडली. "हो हो, बघू, शक्य तितकं करतच आहोत," ती हसून म्हणाली. पण आतून एक क्षण घुसमटली. दिवस सरत गेले. मुलगी म्हणजे लक्ष्मी. तिचं लग्न म्हणजे घरातली दिवाळी. मायाच्या डोळ्यांत पाणी आलं. आनंदाचं की चिंता, दोन्ही. "आई, तू एवढा खर्च करत आहेस, पण विशालच्या घरच्यांनी कधी माणुसकीनं विचारलं नाही."
सिद्धीने रात्री बोलताना नम्रपणे विचारलं, "मुली, सासरच्या लोकांचं काही नाही बघायचं. नवरा चांगला असेल की सगळं ठीक होतं. आणि आपण काही मागणी केली नाहीये, ना दिली." माया विषय बदलू पाहत होती. सिद्धीचे मामा-मामी, चुलत भाऊबंद सगळे गावात जमू लागले. घरामध्ये उत्साह, सगळ्यांची बडबड, गाणी, जेवण आणि स्नेह. पण या सगळ्यांच्या आड मायाच्या मनात खोल कुठेतरी एक बेचैनी डोकावत होती. लग्नाचा प्रत्येक खर्च मायाच करत होती. वरपक्षाकडून मदतीचा एक शब्दही नव्हता. उलट फोनवर त्यांच्या अजब अपेक्षा वाढत होत्या. "पाटील म्हणत होते ना, त्यांच्या पाहुण्यांसाठी स्पेशल जेवणाचा बेत असावा," एका नातेवाईकाने आठवण करून दिली. "किती पाहुणे येणार आहेत?" माया विचारते. "काही 300च्या वरच असतील, ते म्हणत होते. पाटील लोकांची इज्जत सांभाळायची आहे." मायाने काही न बोलता मानेने होकार दिला. पण तिच्या चेहऱ्यावर एक शून्य दिसत होतं. लग्नाच्या 2 दिवस आधी सिद्धीच्या मेहंदीचा कार्यक्रम चालू होता. गावात झेंडूच्या माळा, पारंपरिक ढोल-ताशा. माया सगळं बघत होती. हसत, नाचत, पण आतून ती विचार करत होती, हे खरंच योग्य चाललंय का? त्याच रात्री विशालच्या आईचा फोन आला. "बघा मायाताई, आत्ता तुमच्याकडून फारसं मागितलं नाही. पण एक गोष्ट लक्षात ठेवा. आमच्याकडून वर माणसं येतात, प्रतिष्ठेचा विषय आहे. लग्नाच्या दिवशी तुम्ही आमच्या मुलाला एका कारमध्ये आणा. साधी कार नाही हं. तुमचं म्हणणं समजतं, पण आमचं स्टेटस आहे. नाहीतर गाव काय म्हणेल?" मायाच्या अंगात रक्त उसळलं. माझ्या जीवापाड कमावलेल्या पैशातून मी कार द्यायची आणि लग्नाचं नातं तुम्ही गाडीत मोजता? ती काही बोलली नाही. फोन ठेवला. हृदय धडधडत होतं. त्याच वेळी सिद्धी आली. "आई, काय झालं?" मायाने एक दीर्घ श्वास घेतला. काही क्षण शांत राहिली आणि म्हणाली, "सिद्धी, उद्याचं लग्न आहे. पण त्याआधी तुला एक गोष्ट सांगायची आहे. जर एखादी आई आपल्या मुलीचं लग्न करताना मान मोडून वागते, तर तिच्या मुलीचं आयुष्य मोडून जातं. मी तुझं आयुष्य मोडू देणार नाही." लग्नाला अवघे 2 दिवस उरले होते. सिद्धीच्या घरात गोंगाट, गाणी, वऱ्हाडी पाहुण्यांची रेलचेल. एकीकडे सोनं चमकत होतं, तर दुसरीकडे मायाच्या कपाळावर घाम दिसत होता. वरपक्षाकडून आलेल्या मागणीने तिचं मन पोखरून टाकलं होतं. "विशालला गाडीतच आणा. साधी नाही, मोठी कार पाहिजे. समाजात नाक असतं आमचं." माया रात्री जागी होती. डोळ्यांत झोप नाही. मनात विचारांचा गोंधळ. मुलीच्या लग्नात एवढी मागणी, ही लग्नासाठीची तयारी आहे की सौदेबाजी? सकाळ उजळली. सिद्धीच्या अंगावर रंगीत शालू, चेहऱ्यावर हळदीचं तेज, पण डोळ्यांत शंका. "आई, विशालच्या आईचा फोन आला होता का?" मायाने मान हलवली. "हो, बोलणं झालं." "काय म्हणत होत्या?" मायाने नजर चुकवली, पण सिद्धीच्या डोळ्यांतून काहीच सुटत नाही. "मुलाच्या गाडीसाठी बोलत होत्या." सिद्धी काही वेळ स्तब्ध झाली. नंतर म्हणाली, "आई, तू फक्त मला सांग, तुझ्या मनात जराही शंका असेल तर हे लग्न नाही करणार." मायाच्या काळजात काहीतरी हललं. तिच्या डोळ्यांतून पाणी आलं, पण तिने ते झटकून टाकलं. "माझी मुलगी इतकी समजूतदार कशी झालीस गं? मी नाही ठरवलं अजून, पण काहीतरी ठरवावं लागणार आहे." त्याच संध्याकाळी माया एका कोपऱ्यातून विशालच्या वडिलांना फोन लावते. त्यांच्या बोलण्यात शांतपणा, पण एक छुपा गर्व होता. "तुमच्या पत्नीने गाडीची मागणी केली आहे लग्नाच्या वेळेस." "हो, ते थोडं आमच्या प्रतिष्ठेचा भाग आहे." "पण माझं घर, माझी मुलगी, हे मी एवढ्या कष्टाने उभं केलं. माझ्या प्रतिष्ठेला किंमत नाही का?" "माया वहिनी, तुम्ही गैरसमज करून घेता आहात. ही तर फक्त एक साधी अपेक्षा आहे." "ही अपेक्षा नाही, ही मागणी आहे. आणि मागणीचं दुसरं नाव हुंडा. मी हे नातं सौद्यात बदलू देणार नाही." फोन कट होतो. दुसऱ्या दिवशी लग्नाचा मुहूर्त. सगळं गाव सजलं होतं. मंदिरे, रांगोळी, ढोल-ताशे, गुलाल. सिद्धीचं अंगण वऱ्हाड्यांनी भरलेलं. प्रत्येकाच्या हातात मिठाई, तोंडावर हसू. पण माया अजूनही स्थिर नव्हती. "आई, आपण ही लग्नाची गडबड बाजूला ठेवून बोलू शकतो का?" सिद्धीने तिला हात धरत विचारलं. मायाने तिच्या चेहऱ्याकडे पाहिलं. मुलीच्या डोळ्यांत भीती नव्हती, आत्मविश्वास होता. "सिद्धी, मी काहीतरी करणार आहे आणि तुला ते समजून घ्यावं लागेल." विशाल आणि त्याच्या घरचे मंडळी स्टेजवर पोहोचले. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर अभिमान. विशालची आई मायाच्या जवळ आली. "मायाताई, कार आली नाही वाटतं? मी समजून घेते, वडील नाही म्हटल्यावर मर्यादा असतात. पण आम्हाला तर कार हवी आहे. कार नाही आली तर लग्न नाही होणार." तिचा आवाज मधुर, पण शब्दांत अपमान दाटलेला होता. मायाने तिला शांतपणे पाहिलं. "कार येणार नाही आणि वरसुद्धा. काय म्हणता?" माया स्टेजवर उभी राहते. माईक उचलते. गावभर शांतता पसरते. "माझ्या लेकीच्या लग्नात आलेल्या सगळ्यांचं मी मनःपूर्वक स्वागत करते. पण आज मी एक गोष्ट जाहीर करणार आहे, जी कदाचित काही लोकांना खटकू शकते. पण हे बोलणं गरजेचं आहे."
सगळ्यांच्या नजरा तिच्यावर खिळल्या. माझ्या मुलीच्या लग्नासाठी वरपक्षाकडून कार, दागिने, खर्च सगळी सौदेबाजी मागण्यात आली. मी विचार केला, एक आई म्हणून माझ्या मुलीला सौंदर्य, सुसंस्कार, प्रेम आणि शिक्षण दिलं. पण या सगळ्याची किंमत जर गाडीत मोजली जात असेल, तर मला तो सौदा मान्य नाही. शब्दात आक्रोश नव्हता, पण एक संतप्त धैर्य होतं. आज माझी सिद्धी वरमालाशिवाय राहील, पण आत्मसन्मानावर ठाम राहील. मी हे लग्न मोडते. गावात एकच खळबळ. काहींच्या नजरा खाली, काहींच्या डोळ्यांत पाणी. कोणी चकित, कोणी नतमस्तक. विशालच्या आईचा आवाज येतो, हे म्हणजे आमचा अपमान करणं आहे. जे स्वतःच्या प्रतिष्ठेसाठी दुसऱ्याच्या स्वाभिमानाचा सौदा करतात, त्यांना अपमान वाटणं स्वाभाविक आहे. माया खंबीरपणे उत्तर देते. विशाल नजरेने सगळं पाहत असतो, पण काहीही न बोलता तोही निघून जातो. वरात माघारी जाते. सिद्धीने आईचा हात धरला. आई, लोक काय म्हणतील माहीत नाही, पण मी म्हणेन, तू माझी सखी आहेस, आई आहेस आणि आयुष्य देणारी शिक्षिका आहेस. मायाने तिला मिठी मारली. दोघींच्या अश्रूंनी तो क्षण पवित्र केला. दुसऱ्या दिवशी गावात खुसफुस सुरू होते. कोणी म्हणत होतं, इतकी घाई का केली? तर कोणी म्हणत होतं, माया वहिनींनी खरंच मोठेपणा दाखवला. पण काही स्त्रिया, काही तरुण मुली मात्र तिचं कौतुक करत होत्या. मायाताई, तुम्ही खूप धाडसी आहात. लग्न मोडलं. गावात ही बातमी विजेसारखी पसरली होती. लग्नाचे मंडप, सजावट, तोरणं, भिंतीवर फुलं, परातीत अक्षदा आणि खुंटीला अडकून राहिलेल्या वरमाला सगळं जणू एका क्षणात थांबून गेलं होतं. माया घरात शांत बसली होती, पण मनात वादळ चालू होतं. तिच्यासमोर चहा ठेवलेला कप थंड झाला होता. डोळे सतत दाराकडे. गावकऱ्यांची कुणीही एक नजर झेपली की ती अजून कुंथायची. स्वाभिमान राखला म्हणून लोकं आता नावं ठेवतील, बिचारी म्हणतील. दिसायला ती खंबीर होती, पण आतून ती गदगदलेली होती. तेवढ्यात सिद्धी येते. आईच्या बाजूला बसते. तिच्या खांद्यावर डोकं ठेवते. आई, मला खरंच वाटतंय की तू जे केलं तेच योग्य आहे. मायाच्या डोळ्यातून टपटप अश्रू गळतात. पण तुला वाटतंय का की तू संधी गमावलीस? सिद्धी थोडं हसते. आई, संधी तीच असते जी सन्मान देईल. बाकी सगळं सौदा असतो. मायाला जाणवतं, ही मुलगी आता केवळ तिची मुलगी राहिलेली नाही. ती एक स्वाभिमानी मुलगी झाली आहे. स्वतःच्या पायावर उभी राहिलेली मुलगी.
गावातील चौकात चर्चा सुरू होते. माया वहिनींनी फार मोठं पाऊल उचललं, बबनकाका म्हणाले. पण त्यांच्या पोरीचं काय? समाजात लग्न मोडणाऱ्या पोरीकडे लोकं वाईट नजरेने बघतात. दुसरा म्हणतो, अरे पण त्या बाईचा आत्मसन्मान पाहिला का तुम्ही? आपल्याला वाटतंय आपण मर्द, पण आपणही असा निर्णय घेऊ शकलो नसतो. शिवाजी, गावातील तरुण म्हणाला. आधी लोक खुसफुस करत होते, पण आता मात्र त्यांच्या बोलण्यात आदर होता. सिद्धी आपल्या नोकरीवर पुन्हा लक्ष केंद्रित करते. सिद्धी शाळेत पुन्हा रुजू होते. तिला पाहून विद्यार्थी आनंदी होतात. शिक्षकही तिला आदराने पाहतात. एकदा एका वर्गात शिकवताना एका विद्यार्थिनीनं विचारलं, मॅडम, तुमचं लग्न मोडलं ना? सिद्धी थोडी स्तब्ध झाली, पण तिनं हसून उत्तर दिलं, हो गं, पण नशीब मोडलं नाही. मी माझा स्वाभिमान राखला. संपूर्ण वर्ग टाळ्यांनी दुमदुमला. मायाचं मन पुन्हा कुठेतरी कोसळते. एक दिवस ती रात्री उशिरा देवासमोर बसते. दिवा मंद झोळत असतो. देवा, मी बरोबर केलं ना? पण माझ्या मुलीचं काय? समाज तिला समजून घेईल का? तेवढ्यात दारावर आवाज येतो. गावातील एक मध्यमवर्गीय बाई सुलभा येते. माया वहिनी, तुमच्यासारखं धाडस आम्हाला नाही जमलं. पण तुम्ही जे केलं त्यामुळे आज माझ्या पोरीला मी धीर देऊ शकते. धीर? माया चकित झाली. माझ्या पोरीला सासरकडच्यांनी शिक्षा केली होती, फक्त गिफ्ट न दिल्यामुळे. पण तुमचं पाहून तिने ठामपणे विरोध केला. माया स्तब्ध. एका निर्णयाने एवढा प्रभाव! दुसऱ्या बाजूला विशाल घरी रागाने फुललेला होता. त्याच्या आईवडिलांना तो जाब विचारतोय, तुम्ही गाडी, सामान मागून काय केलंत? सगळा मान, इज्जत सगळं धुळीला गेलं. त्याच्या आईचं उत्तर होतं, अरे, समाजात आपलं नाक असतं. माझ्या मानगुटीवर समाज बसवून माझं आयुष्य का बरबाद करता? विशाल आतून मोडतो, पण बाहेर त्याचा अहंकार बोलतो. एका रविवारी एका घरात नातेसंबंधासाठी माया आणि सिद्धी दोघींनाही बोलावलं जातं. ते लोक अगदी साधे, सज्जन आणि सरळ. पोरीच्या पूर्वीचं लग्न मोडलं हे त्यांनी ऐकलं होतं. पण. आम्हाला तुमची मुलगी हवी आहे. तिचा भूतकाळ नाही. आम्ही तिचा आत्मसन्मान पाहिला. आमच्या मुलाला अशीच जीवनसाथी हवी आहे. माया आणि सिद्धी दोघीही गहिवरून जातात. पण माया निर्णय घेते, थांबायचा. मी अजून काही दिवस वेळ घेईन. माया स्पष्ट सांगते, कारण माझी मुलगी, तिचं मन अजूनही थोडं थकलेलं आहे. मी तिचा निर्णय पहिल्यांदा विचारणार आहे. यावेळी कोणतीही घाई नाही.
गावामध्ये काही घरांमध्ये मुलींच्या लग्नात मागण्या होत होत्या, तिथं आता चर्चा सुरू होती. आपल्या मुलींसोबत तसंच घडलं तर? आपण काय करू? काही बायका मायाच्या घरी येऊन तिला धाडस करून म्हणतात, "वहिनी, तुम्ही एक महिला मेळावा घ्या. आम्हाला मार्गदर्शन करा." माया आधी नाही म्हणते, पण सिद्धी तिला एक वाक्य म्हणते, "आई, तू घरासाठी झगडलीस, आता समाजासाठी का नाही?" एका बाईने जर स्वतःचा आवाज उचलला, तर ती फक्त आपली कहाणी बदलत नाही, तर इतर शेकडो बायकांची नशीबही बदलू शकते. सिद्धीच्या लग्नाचा मंडप कोरडाच राहिला, पण त्याच्या राखेतून जो आवाज उठला, तो आता गावभर दुमदुमत होता. गावातील एका गल्लीतील जुन्या घरात शांती नावाची बाई राहायची. नवऱ्याची उग्र वृत्ती, सतत मारहाण आणि सासरच्या टोमण्यांच्या सावलीत तिला 10 वर्षं काढावी लागली होती. ती रोज मायाच्या घरासमोरून जाताना एकदा थांबून बघायची. माया जेव्हा घरात काहीतरी आवरत असायची, तेव्हा तिच्या हालचालीत शांतीला एक न जाणवणारा आत्मविश्वास दिसायचा. पण आज ती थांबली नाही. ती थेट दार ठोठावून म्हणाली, "वहिनी, मी थोडं बोलायला आलेय. छातीत कित्येक दिवस दडपून ठेवलेलं आहे." माया तिला समोर बसवते. माया तिच्या बोलण्याला अवकाश देते. शांती ओक्साबोक्शी रडते. सगळा भार तिच्या डोळ्यांतून वाहून जातो. "माझं आयुष्य जणू गुलामी झालीय. पण तुमची गोष्ट ऐकून माझ्यात एक विचार पाझरायला लागलाय. मी हे सगळं सहन का करत आहे?" माया तिचा हात धरते. "कारण तुला वाटतं, जगाचं म्हणणं आपल्या नशिबापेक्षा मोठं आहे. पण असं नाही गं शांती. जग तर रोज नावं ठेवतं. आपल्याला आपला माणूस बनायचं असतं." शांतीच्या डोळ्यांत पहिल्यांदा चैतन्य चमकले. मायाच्या घरासमोर रोज सकाळी 5-10 बायका जमू लागल्या. काही भाजी विकणाऱ्या, काही शेतमजूर, तर काही बांधकाम करणाऱ्या. त्यांचं बोलणं आता वेगळं होतं. "आपण मायावहिनीसारखं ठाम राहिलो, तर कदाचित आपल्यावरचं हे अन्यायाचं ओझं कमी होईल." "पण घरातले ऐकत नाहीत गं," एकीचं उत्तर. "तर मग एकत्र बोलूया ना. आवाज उठवणं म्हणजे लढाई नाही, तो बदलाची सुरुवात असतो." मायाचं एक वाक्य गावभर गाजू लागलं.
स्वाभिमान मागून मिळत नाही, तो उभा करावा लागतो. सिद्धी मुलींमध्ये काम सुरू करते. सिद्धी आता शाळा संपल्यावर गावातील किशोर मुलींना गोळा करत होती. त्यांना शिक्षण, आत्मरक्षण आणि व्यक्त होणं यावर मार्गदर्शन करत होती. एका दिवशी तिने विचारलं, "तुमच्या घरात जर तुमच्यावर लग्नासाठी जबरदस्ती होत असेल, तर तुम्ही काय करता?" एक मुलगी म्हणाली, "आई म्हणते, पोरगी मोठी झाली की तिचं लग्न ठरवायचं, तिचं मत विचारून नाही." सिद्धी शांतपणे उत्तर देते, "पण पोरगी मोठी झाली म्हणजे ती आपली मतं देण्याच्या योग्य वयात आली." गावातील पुरुष मंडळींच्या कपाळावर आठ्या उमटतात. ही मायाबाई आता सगळ्या बायका आपल्या विरोधात भडकवत आहे. आपलं घर बिघडतंय हिच्यामुळे. पण त्याच वेळी काही तरुण पुरुष, जसे शिवाजी, गणेश यांचं म्हणणं वेगळं होतं. "ती काही बिघडवत नाहीये, ती बायकांना बोलायला शिकवत आहे." सुनीता नावाची एक तरुण विवाहित बाई, दोन मुलांची आई, मायाच्या गटात सहभागी झाली. सुरुवातीला सासरकडून विरोध, नवऱ्याची धमकी. पण तिने हट्टाने त्या गटात भाग घेतला. एक दिवस ती मायाला म्हणाली, "मी आता सासरी वाकून राहत नाही, डोळ्यात डोळे घालून बोलते." माया फक्त हसते, "तुझा आवाज तुला तुझं अस्तित्व परत देतोय." एका दिवशी सिद्धीच्या शाळेत एक शिक्षक आला. "तुला एका जिल्हा परिषद शिक्षण मोहिमेसाठी निवडलंय. तुझ्या विचारांचं सरकारलाही कौतुक वाटलं." सिद्धी आधी गोंधळली, "आई, मी गाव सोडून नोकरीसाठी जावं का?" माया विचार करते. नंतर म्हणते, "सिद्धी, तू जर उगम आहेस, तर तुझा झरा सगळीकडे वाहायला हवा. जा, पण स्वतःला कधी विसरू नकोस." गावच्या मैदानात एक छोटी सभा आयोजित केली जाते. स्वाभिमान संवाद. लोक उत्सुकतेने जमलेले. पुरुष, बायका, तरुण, वृद्ध सगळे. माया मंचावर उभी राहते. "आज मी मोठं काही बोलणार नाही. फक्त एवढंच, जर घरात बाई शांत असेल, तर समजून जा ती थकलेली आहे. पण जेव्हा ती बोलते, ती फक्त स्वतःसाठी नाही, तर आपल्या सगळ्यांसाठी आवाज उठवत असते." सगळीकडे शांतता. "मी माझ्या मुलीचं लग्न मोडलं. लोक म्हणाले अपयश. पण त्या मोडलेल्या लग्नात माझ्या 100 लेकींचं आयुष्य घडू लागलं. प्रत्येक बाईमध्ये एक माया असते, फक्त तिला जागवायचं असतं." टाळ्यांचा कडकडाट झाला. पुढच्या 2 दिवसांतच जिल्ह्यातून त्यांना दुसऱ्या गावामध्ये संवादासाठी बोलावणं आलं. सभा संपल्यावर एक लहानशी मुलगी गोड गुळगुळीत मराठीत विचारते, "ताई, मी मोठी झाल्यावर तुमच्यासारखी होईन." माया तिच्या कपाळावर हात ठेवते, "हो गं पोरी, पण माझ्यासारखी नको, स्वतःसारखी हो. स्वाभिमान जप आणि अजून मोठी हो."
सिद्धी परतते. सिद्धी एका महत्त्वाच्या शासकीय मोहिमेवर काम करून जवळपास 6 महिने गावाबाहेर होती. तिच्या परतण्याची बातमी गावभर वाऱ्यासारखी पसरली. गावकऱ्यांमध्ये उत्सुकता होती. तीच ना, जिने वरात परतवली होती? हो, पण आता जिला परिषदेच्या कार्यक्रमामध्ये बोलायला बोलावतात. बघू आता पुढे काय करते ती. माया घर आवरून सिद्धीची वाट पाहत बसलेली. तिच्या चेहऱ्यावर ताठपणा होता, पण डोळ्यांत मायेची ओल. गाडी थांबते. सिद्धी उतरते. डोळ्यांत आत्मविश्वास, कपाळावर एक साधा काळा बिंदू आणि केस पुन्हा पुन्हा मागे सारत ती आईसमोर उभी राहते. "आई," एवढंच बोलते. माया तिला मिठी मारते. तशी मिठी जिच्यात 6 महिन्यांचा संयम, अभिमान आणि काळजी मिसळलेली. या 6 महिन्यांत खूप काही बदललं होतं. शांती आपल्या नवऱ्याशी समान हक्काने बोलू लागली होती. सुनीता गावच्या महिला सेल्फ हेल्प ग्रुपचं नेतृत्व करत होती. आणि सर्वात मोठं म्हणजे गावात बायका आता पुरुषांसोबत नव्हे, तर पुरुषाप्रमाणे बोलत होत्या. मायाची वाक्यं गावच्या पाटीवर कोरली गेली होती. बोलणं हे बंड नसतं, ते सन्मानाची सुरुवात असतं. सिद्धी गावात आल्याच्या दुसऱ्याच दिवशी त्यांच्या घरी काही पाहुणे आले. त्यांचं बोलणं ऐकून माया आणि सिद्धी एकमेकांकडे पाहिलं. सिद्धीने स्पष्ट विचारलं, "आई, पुन्हा लग्नाचं म्हणणं का?" माया म्हणाली, "हे वेगळं आहे गं. त्यांनी आधीच सांगितलंय की तुझं शिक्षण, करिअर, तुझं मत याशिवाय पाऊल पुढे टाकणार नाहीत. आणि मुलगा? तो तुलाच आधी भेटायचं म्हणतोय." सिद्धी एका साध्या वेशात गावाशेजारच्या छोट्या हॉटेलमध्ये गेली. समोर बसलेला मुलगा अभय. साधा पेहराव आणि डोळ्यांत एक प्रकारचं स्थैर्य. त्याने बोलायला सुरुवात केली, "सिद्धी, मी तुझी गोष्ट वर्तमानपत्रात वाचली होती. लग्नासाठी आलोय. पण माझ्या आईने पहिल्यांदा तुझा लेख वाचून मला सांगितलं, अशी बायको हवी." सिद्धी थोडी हसली, "म्हणजे तू लग्नासाठी नाही, लेखासाठी आलास?" "नाही, स्वाभिमानासाठी आलोय. कारण अशी बाई सोबत असेल तर मी स्वतःला विसरणार नाही." सिद्धीने डोळ्यांत पाहिलं आणि पहिल्यांदा तिला भीती वाटली नाही. अभयचे आई-वडील घरी आले. त्यांनी स्पष्ट सांगितलं, "आम्ही तुमचं ऐकलं आहे. आमच्या घरात कोणतीच गोष्ट मुलीच्या इच्छेविरुद्ध होणार नाही. लग्न असेल तर दोघांच्या समानतेवर." माया गंभीर झाली, "माफ करा, आम्ही आता पाटील घराणं शोधत नाही. आम्हाला तिला आधार देणारा माणूस पाहिजे. सावली नाही, आकाश पाहिजे." अभय हसला, "मी तिच्यासोबत चालायला आलो आहे.
गावात पुन्हा एकदा मंडप बांधला गेला. सगळ्या बायका उपस्थित. गावातील लोक, शाळेतील शिक्षक, स्वयंसेवी संस्थेचे लोक उपस्थित. सिद्धी आणि अभय दोघं सोबत उभे होते. पाठीशी माया. अभयने साखरपुड्याच्या आधी एक पत्र वाचून दाखवलं. मी सिद्धीला वचन देतो की तिचं स्वप्न तिचं असेल. त्यावर मी केवळ विश्वास ठेवणारा, पाठिंबा देणारा आणि गर्व करणारा व्यक्ती असेन. गावात पहिल्यांदाच एका वराने साखरपुड्यात मुलीच्या भविष्याची अट मान्य केली होती. लग्नाच्या दिवशी वरात गावात निघाली. पण ही वरात पारंपरिक नव्हती. यावेळेस मुलीच्या घरातून वरात गेली. लग्नाच्या आधी वधू-वर दोघांनी स्त्री-पुरुष समानतेची शपथ घेतली व लग्न लागते. गावकऱ्यांचे डोळे पाणावले. माया शेवटी बोलायला उभी राहिली. मी सिद्धीला सन्मानाने मोठं केलं, पण समाजाला तिचं लग्न मोडल्याशिवाय कळलं नाही की तिच्यात काय आहे. म्हणून मी सांगते, मुलगी जर शिक्षित, आत्मनिर्भर आणि स्वाभिमानी झाली तर ती समाज बदलू शकते. आणि आज माझ्या पोरीने तो समाज बदलला. टाळ्यांचा कडकडाट झाला. सिद्धी सासरी जाऊन अभयसोबत सुखाने संसार करू लागली. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.